आपल्या चिमुकल्यांच्या प्रवेशासाठी बालवाटिका एक दर्जेदार ठिकाण, प्रवेश देणे सुरू. विश्वमंदिर एज्युकेशन सोसायटी जळगाव जामोद द्वारा महात्मा फुले पूर्व प्राथमिक शाळा जळगाव जामोद मध्ये सुरू होत आहे बालवाटिका, आपल्या चिमुकल्यांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणाची उत्तम व दर्जेदार सुरुवात. गरीब, राहतेकरू, शेतकरी, शेतमजूर व सामान्यांना परवडणारी शिक्षण व्यवस्था. Nursery, K G one, K G two साठी घ्या आपल्या पाल्यांचा प्रवेश. प्रवेशासाठी संपर्क प्रशांत खिरडकर, सत्याहत्तर झिरो नऊ चौपन्न सत्त्याण्णव सत्तर. आर पी हिवराळे, पंच्याण्णव सत्तावीस चौऱ्याण्णव त्र्याहत्तर सत्तावन्न. पी बी सुरळकर, चौऱ्याण्णव एकवीस सेहेचाळीस अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव. एस जे चव्हाण, चौऱ्याण्णव तेवीस बहात्तर पंधरा पासष्ट. टी आर रहाटे, सत्त्याण्णव त्रेसष्ट एकोणावीस शहाण्णव पंच्याण्णव. तसेच एस के मेहसरे, ब्याण्णव बहात्तर एक्क्याण्णव एक्क्याण्णव नव्याण्णव.